आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बारामुल्ला जिल्ह्यात सीमा सुरक्षा दलाच्या छावणीवर दहशतवाद्यांचा हल्ला, एक जवान शहीद, 2 दहशतवादी ठार. बारामुल्ला दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांशी केंद्रीय गृहमंत्र्यांची चर्चा. जम्मू काश्मीरमधल्या पूँछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्तानकडून पुन्हा गोळीबार. इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून केरळमध्ये 7 जणांना अटक. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आजपासून कारगिल आणि लेहच्या दौऱ्यावर, काश्मीरमधल्या सद्यस्थितीचा घेणार आढावा. विविध मागण्यांसाठी साताऱ्यात मराठा मूक मोर्चा, तर नाशिकमध्ये ओबीसींचा मोर्चा. कोलकाता क्रिकेट कसोटीत भारताचं न्यूझीलंडसमोर 376 धावांचं आव्हान. आणि मराठवाड्यात धरणं तुडुंब भरली, पावसाचा जोर मात्र ओसरला. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या पूँछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं आज शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन करत गोळीबार केला. जिल्ह्यातल्या शहापूर सेक्टरमध्ये जोरदार गोळीबार सुरू असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. आज सकाळी 10:45च्या सुमाराला हा गोळीबार सुरू झाला. याआधीही कृष्णागती सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्यानं गोळीबार केला होता. गेल्या 16 तासातला शस्त्रसंधीचा हा तिसरा भंग आहे. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यातल्या सीमा सुरक्षा दलाच्या छावणीवर दहशतवाद्यांनी काल रात्री केलेल्या हल्ल्यात 2, मात्र यावेळी झालेल्या चकमकीत एका जवानाला हौतात्म्य पत्करावं लागलं, तर 3 जवान जखमी झाले आहेत. काल रात्री 10:30च्या सुमाराला काही दहशतवाद्यांनी गोळीबार आणि ग्रेनेडचा मारा करत सीमा सुरक्षा दलाच्या छावणीत घुसण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्याला सुरक्षा दलानं चोख प्रत्युत्तर देत दहशतवाद्यांचा प्रयत्न हाणून पाडला. या कारवाईत राष्ट्रीय रायफल्सचे 2 जवान जखमी झाले असून सध्या स्थिती नियंत्रणात असल्याचं लष्कराच्या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. दरम्यान या दहशतवादी हल्ल्यानंतर सुरू करण्यात आलेली तपास मोहीम थांबवण्यात आली आहे. दहशतवादी चकमकीच्या ठिकाणाहून पसार झाल्याचं वृत्त आहे.
दरम्यान केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी बारामुल्ला दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांशी चर्चा केली. पाकिस्तान स्थित दहशतवाद्यांच्या गटांकडून होणाऱ्या हल्ल्याला आपली सुरक्षा दलं चोख प्रत्युत्तर देत असल्याचं राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. जखमी झालेल्या जवानांच्या उपचारासाठी आवश्यक ती सर्व व्यवस्था करण्याचे निर्देश राजनाथ सिंह यांनी महासंचालकांना दिले आहेत. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनीही तिन्ही दलांच्या प्रमुखांची बैठक घेऊन परिस्थितीबाबत चर्चा केली. इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून राष्ट्रीय तपास संस्थेनं आज सकाळी आणखी एका संशयिताला तिरुनेलवेली शहरातून अटक केली. त्यामुळे अटक केलेल्या संशयितांची संख्या आता 7 झाली आहे. याआधी राष्ट्रीय तपास संस्थेच्या पथकानं केरळमध्ये काल रात्री 6 जणांना अटक केली आहे. या सर्वांना आज एर्नाकुलम इथल्या एनआयएच्या विशेष न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आजपासून 2 दिवसांच्या लेह आणि कारगिल दौऱ्यावर आहेत. जम्मू काश्मीरमध्ये जनजीवन सुरळीत व्हावं या केंद्र सरकारच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून गृहमंत्री हा दौरा करत आहेत. या दौऱ्यात गृहमंत्री विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांशी तसंच प्रतिनिधी मंडळं आणि सामाजिक संस्था यांची भेट घेऊन जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी साताऱ्यात आज मराठा क्रांती मूक मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषद मैदानापासून सुरू झालेल्या या मोर्चात मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. आपल्या विविध मागण्यांसाठी इतर मागासवर्गीय कृती समितीनं आज नाशिकमध्ये मूक मोर्चा काढला. नाशिक जिल्ह्याच्या आजूबाजूच्या सर्व खेड्यातून मोठ्या संख्येनं या मूक मोर्चात लोक सहभागी झाले आहेत. पंचवटी इथून सुरू झालेल्या या मोर्चाची सांगता जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन दिल्यानंतर होणार आहे. आपल्या आरक्षणात कपात होता कामा नये ही मोर्चेकऱ्यांची मुख्य मागणी आहे. या मोर्चात छगन भुजबळ आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचं समजतं. आरक्षणामुळे समाजात दरी निर्माण होते, त्यामुळे कोणत्याही आरक्षणाला ठाम विरोध आहे, अशी स्पष्ट भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल ठाण्यात मांडली. पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. मी जातपात मानत नाही, मला ती कळत नाही, असंही राज ठाकरे म्हणाले. आर्थिक निकषांवर आरक्षण दिलं असतं तर हे प्रश्नच निर्माण झाले नसते. आजवर मराठा राज्यकर्ते सत्तेवर होते, मग मराठ्यांना आरक्षण का दिलं नाही, असा सवाल त्यांनी यावेळी केला.
सर्वपक्षीय नेत्यांचा पाठिंबा असताना आरक्षणाचा गाडा अडला कुठे असा खोचक सवालही त्यांनी यावेळी केला. ॲट्रॉसिटी कायद्याचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर होत असल्यामुळे त्यात तातडीनं बदल करण्याची गरज आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. पाकिस्तानी कलाकारांबद्दल सुरू असलेल्या वादासंदर्भात त्यांनी भूमिका स्पष्ट केली.
मला एक गोष्ट कळत नाही, ह्या देशावरती इतकं सगळ्या गोष्टी चालू असताना, हे संकट आलं असताना, आपले जवान मारले जात असताना, पाकिस्तानी कलावंतांना जेव्हा आपण चालते व्हा म्हणून जेव्हा सांगितलं, आपल्याच देशातले नतद्रष्ट कला आणि हे काय, कला आणि तुमची काय देश, हे कला आणि देश हे सगळ्या वेगळे ठेवणार.
राज्यातलं फडणवीस सरकार सर्वच पातळ्यांवर अपयशी ठरलं आहे अशी टीका विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी कोल्हापुरात केली आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांच्या नागपुरात गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ झाली असून राज्याला स्वतंत्र गृहमंत्र्यांची गरज आहे असं ते यावेळी म्हणाले. कोपर्डी अत्याचार प्रकरण तसंच मराठा आरक्षण प्रश्नावर सरकार वेळकाढूपणाचं धोरण अवलंबत असल्याचा आरोप त्यांनी पत्रकार परिषदेत केला. दारूबंदी, ओला दुष्काळ, आरक्षण, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी तसंच कायदा सुव्यवस्था या मुद्द्यांवर येत्या विधिमंडळ अधिवेशनात सरकारला कोंडीत पकडणार असल्याचं त्यांनी सांगितलं. इतर देशांप्रमाणे भारतातही पत्रकारिता क्षेत्रात मोठे बदल होतील असं मत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलं. ते सातारा जिल्ह्यातल्या कराड इथं उभारण्यात आलेल्या अद्ययावत पत्रकार भवनाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. आगामी काही वर्षांमध्ये मुद्रित माध्यमातली पत्रकारिता बंद होईल, त्यामुळे आता पत्रकारांना डिजिटल पत्रकारिता आत्मसात करावी लागेल असंही ते म्हणाले. कराडमधलं हे पत्रकार भवन पृथ्वीराज चव्हाण यांच्या विशेष प्रयत्नातून उभारण्यात आलं आहे. कोल्हापूर शहरात एक घर एक शौचालय या प्रकल्पांतर्गत शेल्टर असोसिएशन या संस्थेनं उभारणी केलेल्या 566 शौचालयांचं औपचारिक उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल केलं. तळागाळातल्या घटकांची स्थिती सुधारण्यासाठी सरकार कटिबद्ध असून एक घर एक शौचालय या प्रकल्पाला सर्वतोपरी मदत करण्यात येईल असं ते म्हणाले. शेल्टर असोसिएशनतर्फे कोल्हापूरसह पुणे, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई आणि सांगली जिल्ह्यात सध्या हा प्रकल्प राबवला जात आहे. स्वयंरोजगार आणि कौशल्य विकासाचे उपक्रम राबवायला सरकारचं प्राधान्य असून रोजगार मेळाव्यांमधून पात्र उमेदवारांना थेट नोकरीची संधी उपलब्ध होईल असं पाटील यांनी आज कोल्हापुरात आयोजित केलेल्या नोकरी भरती मेळाव्यात सांगितलं. सुमारे 200 कंपन्यांनी आयोजित केलेल्या या मेळाव्याला 16,000 बेरोजगार युवक उपस्थित होते. यापैकी 2,000 युवकांना यावेळी नोकऱ्या उपलब्ध झाल्या.
संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांनी नंदुरबारला भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आगामी पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी भाजपा जिल्हा पदाधिकारी, शिक्षक परिषदेचे पदाधिकारी आणि अन्य सदस्यांसोबत चर्चा केली. यावेळी खासदार डॉ. हीना गावित आणि माजी मंत्री विजय गावित उपस्थित होते. सप्टेंबर महिन्यात उस्मानाबाद जिल्ह्यात झालेल्या दमदार पावसामुळे जलयुक्त शिवारमधून झालेल्या गावांमध्ये आलेलं पाणी शेतकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू, आनंद आणि समाधान घेऊन आलंय. या अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे गावकरी शासनाला धन्यवाद देत आहेत.
उस्मानाबाद जिल्हा वर्षणग्रस्त. जलयुक्त शिवार अभियानातून कृषी विभागाने शाश्वत पाणीसाठे निर्माण करण्यासाठी 254 गावात नाला सरळीकरण, कंपार्टमेंट बंडिंग, नदी खोलीकरण, सरळीकरण, लोकसहभागातून सिमेंट बंधाऱ्यातील तसंच नदी नाले ओढ्यातला गाळ काढण्याची 19,282 कामं पूर्ण केली. या कामांमुळे गावागावातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपला आहे.
आमच्या गावामध्ये झालेल्या जलयुक्त कामातून हा जो पाणीसाठा झालाय, किमान 10 वर्षाचा दुष्काळ हटलाय. आमच्या विहिरीला पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली.
जलयुक्त शिवारमुळं आमच्या शेततळ्याला व विहिरीला पाणी भरपूर आलेलं आहे. तर आमचं 4 वर्ष पाणी न कमी पडायपुरतं आलेलं आहे जलयुक्त शिवार. पिकं आता भरपूर पुढली रबीची निघणार आहे ती. प्यायचं तर टँकर दुसऱ्या दिवशी बंद झालं पाणी साचल्यानंतर.
या जलयुक्त शिवार योजनेच्या कामामुळे आमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाणीसाठा निर्माण झालेला आहे. आमची जी पाणी पुरवठा करणारी विहीर आहे त्या विहिरीच्या भोवती मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळं आता त्या विहिरीला भरपूर पाणी आलेलं आहे आणि त्यामुळं गावातला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जवळजवळ 3-4 वर्षासाठी मिटलेला आहे.
गावागावातल्या पाणी पुरवठ्याच्या विहिरी, शेतातल्या विहिरी, विंधन विहिरींचा पाणीसाठा वाढलेला दिसत आहे. मागील 3-4 वर्षांपासून सुरू असणारे गावागावातले टँकर तर बंद झाले आहेतच, शिवाय उपलब्ध पाणीसाठ्यामुळे येत्या 2-3 वर्षात टँकरची गरज भासणार नाही असं दिसतंय. त्यामुळे शासनाचे करोडो रुपये तर वाचतीलच आणि शेतकऱ्यांची शेतं शिवारही बहरतील.
यंदा परतीच्या मुसळधार पावसानं लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्यामुळे सर्वेक्षण करण्याऐवजी सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला सरकारनं मदत करावी अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत, असं खासदार सुनील गायकवाड यांनी लातूरमध्ये सांगितलं. गायकवाड यांनी मांजरा धरणाच्या पाणी पातळीची तसंच मुरुड परिसरात झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी केली. हातातोंडाशी आलेलं पीक अतिवृष्टीमुळे वाया गेलेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याची गरज असल्याचं मत त्यांनी या पाहणीनंतर व्यक्त केलं.
ॲट्रॉसिटी कायदा आणि अंमलबजावणी या विषयावर मुंबई विद्यापीठाच्या कलिना इथं राज्यस्तरीय एकदिवसीय परिसंवादाचं काल आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भारतीय सामाजिक विज्ञान परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉ. सुखदेव थोरात यांनी अनुसूचित जाती जमातींवर होणाऱ्या अत्याचाराच्या संदर्भात शासनानं श्वेतपत्रिका काढावी, दिवसेंदिवस मागासवर्गीयांवर अत्याचाराचं प्रमाण वाढत असल्यामुळे ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करावा असं मत व्यक्त केलं. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सवर्णांतर्फे विरोधी तक्रार दाखल केली जाते, त्यामुळे मागासवर्गीयांना न्याय मिळायला विलंब होतो, त्यामुळे तक्रारींची सत्यता पडताळावी असं मत राज्य अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती CL Thul यांनी व्यक्त केलं. इतर मागासवर्गीय प्रवर्गातल्या 346 जातींना एकत्र करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करण्यात येईल असं आश्वासन भाजपा ओबीसी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष विजय चौधरी यांनी कोल्हापुरात केलं. शहरात आयोजित केलेल्या आघाडीच्या जिल्हा मेळाव्यात ते बोलत होते. समाजातल्या 58% इतर मागासवर्गीयांना 27% आरक्षण मिळायला हवं, मात्र प्रत्यक्षात ते 19%च मिळत असल्याचं ते म्हणाले. इतर मागासवर्गीयांसाठी क्रिमी लेअरची अट रद्द करण्यात यावी, स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात यावी, ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रालय सुरू करून अर्थसंकल्पात विशेष तरतूद करण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी आघाडी पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. समाजाचं संघटन वाढवण्याच्या दृष्टीनं आपण राज्यभर दौरा करत असून विभागवार बैठका आयोजित करण्यात आल्या आहेत अशी माहिती त्यांनी दिली. राज्यातल्या पत्रकारांवरचे वाढते हल्ले, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न करणं, ज्येष्ठ पत्रकारांना निवृत्तीवेतन द्यायला सरकारकडून होत असलेली टाळाटाळ या बाबींचा निषेध करण्यासाठी राज्यात अनेक ठिकाणी पत्रकारांनी मूकमोर्चे काढले. परभणी शहरात काल पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला. पत्रकार संरक्षण कायदा करावा या मागणीबाबत सरकार गेल्या 10 वर्षांपासून निष्क्रिय राहिलं आहे. पत्रकारांना आश्वासनाशिवाय काहीच मिळालेलं नाही, हल्ल्यांमध्ये मात्र वाढ झाली आहे अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. हिंगोली शहरातही काल कृती समितीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला. पत्रकारांवर होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांमुळे वृत्तपत्र आणि माध्यमांचे प्रतिनिधी, वार्ताहर, छायाचित्रकारांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून माध्यमांचं भवितव्य धोक्यात आल्याची प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आली. हा मोर्चा सरकारला जागं करण्यासाठी असून पत्रकार हल्ला विरोधी कायदा त्वरित अस्तित्वात आला नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा कृती समितीतर्फे देण्यात आला आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांनी सीताफळ उत्पादनातून आपली आर्थिक स्थिती मजबूत करावी, या फळशेतीसाठी सरकार त्यांना सर्वतोपरी सहकार्य करेल असं आश्वासन खासदार संजय धोत्रे यांनी काल शेगावमध्ये दिलं. महाराष्ट्र सीताफळ उत्पादक प्रशिक्षण आणि संशोधक संघानं आयोजित केलेल्या सीताफळ कार्यशाळा प्रदर्शनात ते बोलत होते. राज्य कृषी संशोधन परिषदेचे माजी अध्यक्ष विजय कोलते यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन झालं. कृषी क्षेत्रातल्या अनेक तज्ज्ञांनी या कार्यशाळेत उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
या कार्यक्रमात सीताफळाचं विक्रमी उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. राज्यभरातले सीताफळ उत्पादक या कार्यशाळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परंपरेनं फळभाज्यांचा व्यापार करणाऱ्या बागवान समाजानं आता बदलत्या काळानुसार शेती, उद्योग आणि तंत्रज्ञान शिक्षणाची कास धरावी, असं आवाहन माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काल सोलापूरमध्ये केलं. बागवान टाइम्स आणि बागवान शैक्षणिक संस्थेतर्फे आयोजित केलेल्या बागवान उद्योगरत्न पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. वातावरणात होणारे बदल, अनिश्चित पाऊस यामुळे शेती व्यवसाय अडचणीत येत असताना बागवान समाजानं शेतीपूरक व्यवसाय तसंच सेवा सुविधा पुरवणाऱ्या व्यवसायांवर भर द्यावा, असं शिंदे यांनी सूचित केलं. युवकांनी तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण घेऊन आपली प्रगती साधावी, असंही ते म्हणाले. राज्यातल्या विविध उद्योगांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या बागवान समाजातल्या गुणवंत व्यावसायिकांना शिंदे यांच्या हस्ते उद्योगरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात समाजासाठी व्यावसायिक मार्गदर्शन पुस्तिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. महिला शक्ती एक झाली तर जगातील हिंसा संपायला वेळ लागणार नाही. विनोबा भावे यांच्या जय जगतसाठी निसर्गातील सर्वच घटक अहिंसात्मक आणि शांतीपूर्ण मार्गानं परिवर्तन घडवू शकतील, असा विश्वास ज्येष्ठ गांधीवादी कार्यकर्त्या कृष्णम्मल जगन्नाथन यांनी व्यक्त केला. महात्मा गांधी जयंती तसंच विश्व अहिंसा दिनानिमित्त Gandhi Research Foundation, Ekta Foundation Trust Bhopal आणि International Gandhi Institute of Non Violence and Peace Madurai यांच्या वतीनं जळगावमध्ये आयोजित आंतरराष्ट्रीय महिला परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी कृष्णम्मल जगन्नाथन बोलत होत्या. भारतासह 23 देशातील 200 महिला या परिषदेला उपस्थित आहेत. सहभागी देशातील महिलांनी आणलेली मुठभर माती एकात्मतेचं प्रतीक म्हणून घंगाळ्यात एकत्र करून परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. गांधी विचारांना अंगीकारून कार्य करणाऱ्या जगभरातील निवडक 50 महिलांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. जगभरातून आणलेल्या मातीला गांधी म्युझियमच्या प्रांगणातील मातीत मिसळून तिथं वटवृक्ष लावला जाणार आहे. सुप्रसिद्ध नृत्यांगना शमा भाटे यांच्या पीड पराई जाने दे या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं आहे.
सौर ऊर्जा या चिरंतन उपलब्ध ऊर्जेचा वापर वाढत जावा आणि तिचं महत्त्व लोकांना कळावं या उद्देशानं औरंगाबाद इथं 3 दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. जवाहरलाल नेहरू अभियांत्रिकी महाविद्यालयात आयोजित केलेल्या या कार्यशाळेचा काल समारोप झाला. या कार्यशाळेत सोलर पॅनल कसं तयार करावं, लिथियम बॅटरी कशी बनवतात याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. कधीही न संपणाऱ्या सौर ऊर्जेवर वाहनं चालवली तर पर्यावरणाचं रक्षण होईल आणि पेट्रोल डिझेलसारख्या इंधनांचा वापर कमी झाल्यामुळे परकीय चलनाची बचत होईल असं Imperial Society of Innovative Engineers या संस्थेचे उपाध्यक्ष प्रवेश मित्तल यांनी सांगितलं. या कार्यशाळेत आयोजित केलेल्या इलेक्ट्रिकल सोलर व्हेटिकल या स्पर्धेत 4 राज्यांमधल्या 300 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यशाळेविषयी संयोजक अविनाश बंगाळे यांनी सविस्तर माहिती दिली.
या वर्कशॉपमध्ये आम्ही डिझाईन कसे बनवायचे, त्याचप्रमाणे इलेक्ट्रिकमध्ये पॅनेल कसे बनवायचे, सोलार पॅनेल कसे बनवायचे व लिथियम बॅटरीचे कशी तयार होते, त्याचा यूज कसा करायचा, सोलार पॅनल कसे यूज करायचे, त्याचे युजेस, नंतर जे पर्यावरणाला धोका होत आहे आजच्या युगात ते कमी करण्यासाठी सोलार व्हेकलची चॅम्पियनशिप घेतली जाते. त्यासाठी हे सोलार वर्कशॉप घेण्यात आलेले आहे.
महात्मा गांधीजींचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचावेत या हेतूनं रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड इथल्या बापू शेठ या तरुणानं गांधीजींच्या विचारांची शांती रथयात्रा सुरू केली आहे. रत्नागिरी शहरातल्या जयस्तंभापासून काल गांधी जयंतीच्या पर्वावर सुरू झालेली ही रथयात्रा सुमारे 1200 किलोमीटर्सचा प्रवास करून येत्या 8 तारखेला सेवाग्राम इथं पूर्ण होईल. गांधी जयंतीच्या दिवशी सुरू झालेली ही पहिलीच रथयात्रा असल्याचं शेठ यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं.
दिलेली शिकवण जी आहे, उदात्त जीवनमूल्य समाजाला दिलेली आहेत, त्या जीवन मूल्यांची आज समाजाला खऱ्या अर्थाने गरज आहे. शांती, प्रेम, बंधुभाव, अहिंसा या विचारांचा जागर करत ही यात्रा जाणार आहे.
कोलकाता इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत न्यूझीलंडनं आपल्या दुसऱ्या डावात आज चहापानापर्यंत 3 बाद 136 धावा केल्या आहेत. विजयासाठी 376 धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या न्यूझीलंडच्या सलामीच्या जोडीनं उपाहारापर्यंत सावधपणे खेळत भारतीय गोलंदाजांना डोकं वर काढू दिलं नाही. उपाहारानंतर मात्र अश्विननं गप्टिलला 24 धावांवर बाद केलं. त्यानंतर आलेला निकल्सही 24 धावा करून तंबूत परतला, तर त्याच्या पाठोपाठ टेलरही केवळ 4 धावांवर बाद झाला. सलामीवीर लॅथमनं मात्र एक बाजू लावून धरत अर्धशतक पार केलं आहे. अश्विननं 2 तर जाडेजानं 1 बळी मिळवला आहे. त्यापूर्वी सकाळी 8 बाद 227 धावांवर सुरुवात करणारा भारतीय संघाचा डाव आज केवळ 36 धावांची भर घालून 263 धावांवर समाप्त झाला.
हवामान. मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यांना गेल्या 3 दिवसात पावसाचा जोरदार तडाखा बसला असून आतापर्यंत पावसाचे 9 जण बळी गेले. लाखो हेक्टर पीक पाण्याखाली गेले आहेत, तर पावसामुळे जनजीवनही पूर्णतः विस्कळीत झालं आहे. काही भागात आता पावसाचा जोर कमी झालाय, मात्र बीड जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून पुण्याहून राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाला पाचारण करण्यात आलं आहे. नांदेडमध्ये बोळेगाव इथं मांजरा नदीच्या पात्रात 3 व्यक्ती अडकल्याची प्राथमिक माहिती असून बचाव कार्य सुरू झालं आहे. मांजरा धरणाच्या क्षेत्रात पाऊस कायम असल्यामुळे धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यातल्या मुसळधार पावसामुळे मांजरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पालकमंत्री पंकजा मुंडे आज जिल्ह्यात उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. पुराचं पाणी ओसरल्यानं औसा तुळजापूर मार्ग आता सुरू झाला आहे, तर जिल्ह्यातल्या तावरजा मध्यम प्रकल्पाचे 15 दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे नदीपात्रातल्या पाण्यात वाढ झाली आहे. उस्मानाबादमध्येही आता पाऊस थांबला असून गेल्या 2 दिवसात झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातले 123 लघु प्रकल्प आणि तेरणा, रुईभर, वाघोली हे मोठे प्रकल्प भरून वाहू लागले आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले असून धरणातून 37,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईसह ठाणे आणि पालघरमध्येही अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बारामुल्ला जिल्ह्यात सीमा सुरक्षा दलाच्या छावणीवर दहशतवाद्यांचा हल्ला, एक जवान शहीद, 2 दहशतवादी ठार. बारामुल्ला दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांशी केंद्रीय गृहमंत्र्यांची चर्चा. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्तानकडून पुन्हा गोळीबार. इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून केरळमध्ये 7 जणांना अटक. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आजपासून कारगिल आणि लेहच्या दौऱ्यावर, काश्मीरातल्या सद्यस्थितीचा घेणार आढावा. विविध मागण्यांसाठी साताऱ्यात मराठा मूक मोर्चा, तर नाशिकमध्ये ओबीसींचा मोर्चा. कोलकाता क्रिकेट कसोटीत भारताचं न्यूझीलंडसमोर 376 धावांचं आव्हान. आणि मराठवाड्यात धरणं तुडुंब भरली, पावसाचा जोर मात्र ओसरला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.